हरितालिकाची कहाणी सर्वांनी नक्की ऐका आणि शेअर करायला विसरू नका व या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा आपण हरितालिका वाचल्याचे पुण्य लावेल चला तर सुरू करूया या हरितालिका व्रताची कथा एके दिवशी शंकर पर्वतावर बसले होते पार्वतीने शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणत श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या कुणाईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार ब्राह्मण श्रेष्ठ देवात श्रेष्ठ नद्यात श्रेष्ठ त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्यात पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते महिन्यातला पहिल्या तृतीयेला करावं तू लहानपणी मी तुला व्हावे म्हणून मोठ तप केलं चौसष्ट वर्ष तर झाडाची टिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस म्हणजे तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझा श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोण त्याला चिंता पडली इतक्यात तिचं नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा व्हळण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवन झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्या योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास वाटलेलं आहे म्हणून मी थोडे आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद देखून निघून विष्णूकडे आले त्यांनाही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्या तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलं महादेवाचं मला दुसरं करण नाही असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे ह्याला काय उपाय करावा मग तुझ्या सखीनं एका मूळ अरण्यात तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपास केलास तिथे माझी लिंग पार्वतीस स्थापिलीस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीय होता रात्री जागरण केलं त्या पुण्यानं इथलं माझं आसन हालल नंतर मी तिथे आलो तुला दर्शन दिलं आणि वर सांगितलं तू म्हणालीस तिने माझे पती व्हाव याशिवाय तुझे वडील तिथे आले त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस पुढे त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला येऊन घरी गेला मग काही दिवसांनी म्हणून पाहून मला अर्पण केलं अशे या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरितालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी कोरण बांधावं केळीचे खांब लावून त्या स्थळ सुशोभित करावं पुनरामोळी घालून पार्वतीस महादेवाचं लिंग स्थापन करावं शोशोकचारे त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साते जन्माचं पातक नाहीसं होतं स्लॅचं मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात असे सांगितले जाते दारिद्र्य येतं व खूप होतो कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पांचा उत्तरी देवाब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठी पिंपळाच्या पारी सुपर संपूर्ण तर अशी आहे हरितालिका व्रताची कथा आवडली तर नक्की शेअर करा सबस्क्राइब करा लाईक करायला विसरू नका धन्यवाद